अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. Gurucharitra Adhyay 1 ll. Shri गणेशाय नमहा. श्री सरस्वत्यै नमहा. श्री कुलदेवतायै नमहा. श्रीपाद श्रीवल्लभाय नमहा. श्री नृसिंह सरस्वत्यै नमहा. ओम नमोजी विघ्नहरा गजानना गिरिजा कुमरा जय जय लंबोदरा. एकदता शूर्पकर्णा हालविशी कर्णयुगुले तेथुनी जोका वारा उसळे त्याचेनी वाते विघ्न पळे. विघ्नांतक म्हणती तुझ तुझे शोभे आनंद जैसे ताप्त कांचन किंवा उदित प्रभारमण तैसे तेज फाकतसे. विघ्न काननच्छेदनासी हाती फरश धरिलासी नागबंद कटिसी उरग यज्ञोपवीत चतुर्भुज दिससी निका विशालाक्षा विनायका प्रतिपाळीसी विश्वलोका निर्विघ्ने करुनिया. तुझे चिंतन जे करीती तया विघ्ने न बाधती सकळाभीष्टे साधती अविलंबेसी सकळ मंगल कार्यासी प्रथम वंदिजे तुम्हासी चतुर्दश विद्यांसी. स्वामी तुची लंबोदरा वेदशास्त्रे पुराणे तुझेची असेल बोलणे ब्रह्मादिकी या कारणे स्तविला असे सुरवरी त्रिपुर साधन करावयासी ईश्वरे अर्चिले तुम्हासी संहारावया दैत्यांसी पहिले तुम्हांसी स्तविले. हरिहर ब्रह्मादिक गणपती कार्यारंभी तुझ वंदिती सकळाभीष्टे साधती तुझेनी प्रसादे. कृपानिधी गणनाथा सुरवरादिका विघ्नहर्ता विनायका अभयदाता मतिप्रकाश करी मज समस्त गणांचा नायक तुची विघ्नांचा अंतक तुते वंदिती जे लोक कार्य साधे तयांचे सकळ कार्य आधारू तुची कृपेचा सागरू करुणानिधी गौरी कुमरू मतिप्रकाश करी मज माझे मनींची वासना तुवा पुरवावी गजानना साष्टांग करीतो नमना विद्या देई मज आता नेणता होतो मतिहीन म्हणून धरिले तुझे चरण चौदा विद्यांचे निधान शरणागत वरप्रदा माझिया अंतःकरणीचे व्हावे गुरुचरित्र कथन करावे पूर्णदृष्टीने पहावे ग्रंथसिद्धी पाववी दातारा. आता वंदू ब्रह्मकुमारी जिचे नाम वागीश्वरी पुस्तक विना जिचे करी हसवाहिनी असे देखा म्हणून नमतो तुझे चरणी प्रसन्न व्हावे मज स्वामिनी राहोनिया माझी वाणी ग्रंथी रिघो करी आता विद्या वेदशास्त्रांसी अधिकार जाणा शारदेशी तिये वंदिता विश्वासी ज्ञान होय अवधारा. ऐक माझी विनंती द्यावी आता अवलीला मती विस्तार करावया गुरुचरित्री मतिप्रकाश करी मज. जय जय जगन्माते तुची विश्वी वाग्देवते वेदशास्त्रे तुझी लिखिते नांदविशी येणेपरी माते तुझिया वाग्बाणी उत्पत्ती वेदशास्त्र पुराणी वदता साही दर्शनी त्यांते अशक्य पर्येसा गुरुचे नामी तुझी स्थित म्हणती नृसिंह सरस्वती, या कारणे मजवरी प्रीती, नाम आपुले म्हणुनी, खांबसूत्रींची बाहुली जैसी, खेळती तया सूत्रासरसी, स्वतंत्र बुद्धी नाही त्यांसी, वर्तती अणिकाचेनी मते, तैसे तुझेनी अनुमते, माझे जीवे प्रेरी माते, कृपानिधी वाग्देवते, म्हणून विनवी तुझा बाळ, म्हणून नमिले तुझे चरण, व्हावे स्वामिनी प्रसन्न, द्यावे माते वरदान, ग्रंथी रिघो करवी आता, आता वंदू त्रिमूर्तीसी, ब्रह्मा विष्णू शिवांसी, विद्या मागे मी तयासी, अनुक्रमे करोनी, चतुर्मुखी असती ज्यासी, करता जो का सृष्टीसी, वेद झाले बोलते ज्यासी, त्याचे चरणी नमन माझे, आता वंदू हृषिकेशी, जो नायक त्या विश्वासी, लक्ष्मीसहित अहर्निशी, क्षीरसागरी असे जाणा, चतुर्बाहू नरहरी, शंख चक्र गदा करी, पद्महस्त मुरारी, पद्मनाभ परियेसा, पीतांबर असे कसियेला, वैजयंती माळा गळा, शरणागता अभीष्ट सकळा, देता होय कृपाळू, आता नमू शिवासी, धरिली गंगा मस्तकेसी, पंचवक्त्र दहा भुजेसी, अर्धांगी असे जगन्माता, पंचवदने असती ज्यासी, संहारी जो या सृष्टीसी, म्हणून बोलती स्मशानवासी, त्याचे चरणी नमन माझे, व्याघ्रांबर पांघरून, सर्वांगी असे सर्पवेष्टन, ऐसा शंभू उमारमण, त्याचे चरणी नमन माझे, नमन समस्त सुरवरा, सिद्धसाध्या अवधारा, गंधर्व यक्ष किन्नरा, ऋषीश्वरा नमन माझे, वंदू आता कविकुळासी, पराशरादी व्यासांसी, वाल्मिकादी सकळिकांसी, नमन माझे परियेसा, नेणे कवित्व असे कैसे, म्हणून तुम्हा विनवितसे, ज्ञान द्यावे जी भरवसे, आपुला दास म्हणूनी, न कळे ग्रंथ प्रकार, नेणे शास्त्रांचा विचार, भाषा नये महाराष्ट्र, म्हणून विनवी तुम्हासी, समस्त तुम्ही कृपा करणे, माझिया वचना साह्य होणे, शब्दव्युत्पत्तीही नेणे, कविकुळ तुम्ही प्रतिपाळा, ऐसे सकळिका विनवोनी, मग ध्यायले पूर्वज मनी, उभयपक्ष जनकजननी, महात्म्य पुण्यपुरुषांचे, आपस्तंभ शाखेसी, गोत्र कौंडिण्य महाऋषी, साखळे नाम ख्यातीशी, सायन देवापासाव, त्यापासूनी नागनाथ, देवराव तयाचा सूत, सदा श्री गुरुचरण ध्यात, गंगाधर जनक माझा, नमन करिता जनकचरणी, माता पूर्वज ध्यातो मनी, जो का पूर्वज नामधारणी, आश्वलायन शाखेचा, काश्यपाचे गोत्री, चौंडेश्वरी नामधारी, वाघे जैसा जन्मू अवधारी, अथवा जनक गंगेचा, त्याची कन्या माझी जननी, निश्चय जैशी भवानी, चंपा नामे पुण्यखाणी, स्वामिनी माझी परियेसा, नमिता जनकजननीसी, नंतर नमू श्रीगुरुसी, घाली मती प्रकाशी, गुरुचरण स्मरावया, गंगाधराचे कुशी, जन्म झाला परियेसी, सदा ध्याय श्री गुरुसी, एका भावे निरंतर, म्हणून सरस्वती गंगाधर, करी संतांसी नमस्कार, श्रोतया विनवी वारंवार, क्षमा करणे बाळकासी, वेदाभ्यासी संन्यासी, यती योगेश्वर तापसी, सदा ध्याती श्री गुरुसी, तयांसी माझा नमस्कार, विनवी तसे समस्तांसी, अल्पमती आपणासी, माझे बोंबडे बोलांसी, सकळ तुम्ही अंगीकारा, तावन्मात्र माझी मती, नेणे काव्यव्युत्पत्ती, जैसे श्रीगुरु निरूपिती, तेणे परी सांगत, पूर्वापार आमुचे वंशी, गुरु प्रसन्न अहर्निशी, निरूप देती माते परियेसी, चरित्र आपुले विस्तारावया, म्हणे ग्रंथ कथन करी, अमृतघट स्वीकारी, तुझे वंशी परंपरी, लाधती चारी पुरुषार्थ, गुरुवाक्य मज कामधेनू, मनी नाही अनुमानू, सिद्धी पावविणार आपणू. श्री नृसिंह सरस्वती, त्रयमूर्तीचा अवतार, झाला नृसिंह सरस्वती नर, कवण जाणे याचा पार, चरित्र कवणा न वर्णवे, चरित्र ऐसे श्रीगुरुचे, वर्णू न शके मी वाचे, आज्ञापन असे श्रीगुरुचे, म्हणून वाचे बोलतसे, ज्यास पुत्र पौत्री असे चेड, त्यासी कथा हे असे गोड, लक्ष्मी वसे अखंड, तया भुवनी परियेसा, ऐशी कथा जयाचे घरी, वाचिती नित्य प्रेमभरी, श्रियायुक्त निरंतरी, नांदती पुत्रकलत्रयुक्त, रोग नाही तया भुवनी, सदा संतुष्ट गुरुकृपे करोनी, निःसंदेह सातादिनी, ऐकता बंधन तुटे जाणा, ऐसी पुण्यपावन कथा, सांगे नैक विस्तारता, सायासाविण होय साध्यता, सद्यःफल प्राप्त होय, निधान लाधे अप्रयासी, तरी कष्ट का सायासी, विश्वास माझिया बोलासी, ऐका श्रोते एकचित्ते, आम्हा साक्षी ऐसे घडले, म्हणून विनवी तसे बळे, श्रीगुरु स्मरण असे भले, अनुभवा हो सकळीक, तृप्ती झाली यावरी ढेकर, देती जैसे जेवणार, गुरुमहिमेचा उद्गार, बोलतसे अनुभवोनी, मी सामान्य म्हणोनी, उदासवाल माझे वचनी, मक्षिकेच्या मुखांतुनी, मधु केवी ग्राह्य होय, जैसे शिंपल्यांत मुक्ताफळ, अथवा कर्पूर कर्दळ, विचारी पा अश्वत्थमूळ, कवणापासावुत्पत्ती, ग्रंथ कराल उदास, वाकुड कृष्ण दिसे ऊस, अमृतवत निघे त्याचा रस, दृष्टी द्यावी तयावरी, तेसे माझे बोलणे, ज्याची चेट गुरुस्मरणे, अंगीकार करणार शहाणे, अनुभविती एकचित्ते, ब्रह्मरसाची गोडी, अनुभविता फळ्य रोकडी, या बोलाची आवडी, ज्यासी संभवे अनुभव, गुरुचरित्र कामधेनू, ऐकता होय महाज्ञानू, श्रोती करोनिया सावध मनु, एकचिते परियेसा, श्री गुरु नृसिंह सरस्वती, होते गाणगापुरी ख्याती, महिमा त्यांचा अत्यद्भुती, सांगे नैका एकचित्ते, तया ग्रामी वसती गुरु, म्हणून महिमा असे थोरू, जाणती लोक चहो राष्ट्रू, समस्त जाती यात्रेसी, तेथे राहोनी आराधिती, त्वरित होय फलप्राप्ती, पुत्रदारा धन संपत्ती, जे जे इच्छिले होय जना, लाधोनिया संताने, नामे ठेविती नामकरणे, संतोषरूपे येऊन, पावती चारी पुरुषार्थ. ऐसे असता वर्तमानी, भक्त एक नामकरणी, कष्टतसे अति गहनी, सदा ध्याय श्रीगुरुसी. ऐसा मनी व्याकुळीत, चिंतेने वेष्टीला बहुत, गुरुदर्शना जाऊ म्हणत, निर्वाण मानसे निघाला, अति निर्वाण अंतःकरणी, लय होवोनी गुरुचरणी, जातो शिष्य शिरोमणी, विसरोनिया क्षुधातृषा, निर्धार करोनी मानसी, म्हणे पाहीन श्री गुरुसी, अथवा सांडीन देहासी, जडस्वरूपे काय काज, ज्याचे नामस्मरण करिता, दैन्यहानी होय त्वरिता, आपण तैसा नामांकिता, किंकर म्हणसे, दैव असे आपुले उणे, तरी का भजावे श्री गुरुचरण, परस लावता लोहा जाण, सुवर्ण केवी होतसे, तैसे तुझे नाम परिसे, माझे हृदय सदा वसे, माते कष्टी सायासे, ठेविता लाज कवणासी, या बोलाची या हेवा, मनी धरोनी पहावा, गुरुमूर्ती सदाशिवा, कृपाळू बा सर्वभूती, अतिव्याकुळ अंतःकरणी, निंदास्तुती आपुली वाणी, कष्टला भक्त नामकरणी, करिता होय परियेसा, राग स्वेच्छा ओविबद्ध म्हणावे, आजी पाहुणे पंढरीचे रावे, वंदू विघ्नहरा भावे, नमुते सुंदरा शारदेसी, गुरुची त्रयमूर्ती, म्हणती वेदश्रुती, सांगती दृष्टांती, कलियुगात कलियुगात ख्याती, श्री नृसिंह सरस्वती, भक्तांसी सारथी, कृपा सिंधू कृपा सिंधू भक्ता, वेद वाखाणिता, त्रयमूर्ती गुरुनाथा, म्हणून या त्रयमूर्तीचे गुण, तू एक निधान, भक्तांसी रक्षण, दयानिधी दयानिधी यती, विनवितो मी श्रीपती, नेणे भावभक्ती, अंतःकरणी अंतःकरणी स्थिरू, नवे बा श्री गुरु, तू कृपासागरू, पाव वेगी पाव वेगी आता, नरहरी अनंता, बाळालागी माता, केवी टाकी, तू माता तू पिता, तुची सखा भ्राता, तुची कुळदेवता, परंपरी वंश परंपरी, धरुनी निर्धारी, भजतो मी नरहरी, सरस्वतीसी, सरस्वती नरहरी, दैन्य माझे हरी, म्हणून मी निरंतरी, सदा कष्टे सदा कष्ट चिता, का हो देशी आता, कृपा सिधू भक्ता, केवी होसी, कृपा सिधू भक्ता, कृपाळू अनंता, त्रयमूर्ती जगन्नाथा, दयानिधी, त्रयमूर्ती तू होसी, पाळीसी विश्वासी, समस्त देवांसी, तुची दाता, समस्त देवांसी, तुची दाता होसी, मागो मी कवणासी, तुझ वांचोनी तुझ वाचोनी आता, असे कवण दाता, विश्वासी पोषिता, सर्वज्ञ तू, सर्वज्ञाची खूण, असे हे लक्षण, समस्तांचे जाणे, कवण ऐसा, सर्वज्ञ म्हणोनी, वाणीती पुराणी, माझे अंतःकरणी, न ये साक्षी, कवण कैशापरी, अस्ति भूमीवरी, जाणीजेची तरी, सर्वज्ञ तो, बाळक तान्हे, नेणे बापमाये, कृपा केवी होय, माता पित्या, दिलिया वांचोनी, न देववे म्हणोनी, असेल तुझे मनी, सांग मज, समस्त महितळी, तुम्हा दिल्हे बळी, त्याते हो पाताळी, बैसविले, सुवर्णाची लंका, तुवा दिल्ही एका, तेणे पूर्वी लंका, कवणा दिल्ही, अढळ ध्रुवासी, दिल्हे हृषिकेशी, त्याने हो तुम्हासी, काय दिल्हे, निःक्षत्र करुनी, विप्राते मेदिनी, देता तुम्हा कोणी, काय दिल्हे, सृष्टीचा पोषक, तुची देव एक, तुते मी मशक, काय देऊ, नाही तुम्हा जरी, श्रीमंत नरहरी, लक्ष्मी तुझे घरी, नांदतसे, याहोनी आम्हासी, तू काय मागसी, सांग हृषिकेशी, काय देऊ, मातेचे वोसंगी, बैसोनिया बाळवेगी, पसरी मुखसुरंगी, स्तनकांक्षेसी, बाळापासी माता, काय मागे ताता, ऐक श्री गुरुनाथा, काय देऊ, घेऊनिया देता, नाम नाही दाता, दयानिधी म्हणता, बोल दिसे, देऊ न शकसी, म्हणे मी मानसी, चौदाही भुवनासी, तुची दाता, तुझे मनी पाही, वसे आणिक काही, सेवा केली नाही, म्हणून या, सेवा घेवोनिया, देणे हे सामान्य, नाम नसे जाण, दातृत्वासी, तळी बावी विहिरी, अस्ति भूमीवरी, मेघ तो अंबरी, वर्षतसे, मेघाची ही सेवा, न करिता स्वभावा, उदकपूर्ण सर्वा, केवी करी, सेवा अपेक्षिता, बोलसे दाता, दयानिधी म्हणता, केवी साजे, नेणे सेवा कैसी, स्थिर होय मानसी, माझे वंशोवंशी, तुझे दास, माझे पूर्वजवंशी, सेविले तुम्हांसी, संग्रह बहुवसी, तुझे चरणी, बापाचे सेवेसी, पाळीती पुत्रासी, तेवी त्वा आम्हासी, प्रतिपाळावे, माझे पूर्वधन, तुम्ही द्यावे ऋण, का बा नये करुणा, कृपा सेतू, आमुचे आम्ही घेता, का बा नये चिता, मागेन मी सत्ता, घेईन आता, आता मज जरी, न देसी नरहरी, जिंतोनी व्यवहारी, घेईन जाणा, दिससे आता, कठीणता गुरुनाथा, दास मी अंकिता, सनातन, आपुले समान, असेल कवण, तयासवे मन, कठीण कीजे, कठीण कीजे हरी, तुवा दैत्यांवरी, प्रल्हाद कैवारी, सेवकांसी, सेवका बाळकासी, करू नये ऐसी, कठीणता परियेसी, बरवे न दिसे, माझिया अपराधी, द्रोणिया बुद्धी, अंतःकरण क्रोधी, पहासी जरी, बाळक मातेसी, बोले निष्ठुरेसी, अज्ञाने मायेसी, मारी जरी, माता त्या कुमारासी, कोप न धरी कैशी, आलिंगोनी हर्षी, संबोखी पा, कवण्या अपराधेसी, न घालीसी आम्हासी, अहो हृषिकेशी, सांगा मज, माता हो कोपासी, बोले बाळकासी, जावोनी पितयासी, सांगे बाळ, माता कोपे जरी, एखादे अवसरी, पिता कृपा करी, संभो खुनी, तू माता तू पिता, कोपसी गुरुनाथा, सांगो कवणा आता, क्षमा करी, तुची स्वामी ऐसा, जगी झाला ठसा, दास तुझा भलतैसा, प्रतिपाळावा, अनाथ रक्षक, म्हणती तुझ लोक, मी तुझा बाळक, प्रतिपाळावे, कृपाळू म्हणोनी, वानिती पुराणी, माझे बोल कानी, न घालिसीच, नायकसी गुरुराणा, माझे करुणावचना, काय दुश्चितपणा, तुझा असे, माझे करुणावचन, न ऐकती तुझे कान, एकोनी पाषाण, विखुरतसे, करुणा करी ऐसे, वानिती तुझ पिसे, अजुनी तरी कैसे, कृपा न ये, ऐसे नामांकित, विनविता, त्वरित, कृपाळू श्री गुरुनाथ, आले वेगी, वत्सालागी धेनू, जैशी ये धावोनू, तैसे श्रीगुरु आपणू, आले जवळी, येतांची गुरुमुनी, वरदी नामकरणी, मस्तक ठेवोनी, चरणयुग्मी, केश तो मोकळी, झाडी चरणधुळी, आनंदाश्रुजळी, अंघ्री क्षाळी, हृदय मंदिरात, बैसवोनी व्यक्त, पूजा उपचारित, षोडशविधी, आनंद भरीत, झाला नामांकित, हृदय श्री गुरुनाथ, स्थिरावला, भक्तांच्या हृदयांत, राहे श्री गुरुनाथ, संतोष बहुत, सरस्वतीसी. इति श्रीगुरुचरित्र परमकथाकल्पतरौ श्रीनृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे मंगलाचरण नाम प्रथमोऽध्यायः. ओवी संख्या एकशे एकोणपन्नास. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु.